नमस्कार. मुरंबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतं, साईच्या आईने रमाला गुंगीचं औषध दिल्यामुळे आता रमाला मात्र काहीच भान नसतं. आता साई आणि रमाचं लग्न चालू होतं. आता गुरुजी विधींना सुरुवात करतात. आता रमा साईसोबत 7 फेऱ्या घेत असते. त्यानंतर आता साई ज्यावेळी रमाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला जातो त्यावेळी मात्र रमाला तिच्या भूतकाळाची आठवण होते. रमाला आपलं अक्षयसोबत लग्न झालं आहे याची आठवण होताच रमाचा जीव कासावीस होतो आणि रमा मोठ्यानेच म्हणते, थांबा. आता रमा रागानेच तिच्या गळ्यातील हार काढून टाकते आणि साईला म्हणू लागते, माझं लग्न या अगोदरच झालं आहे, तरीसुद्धा तुम्ही माझं लग्न पुन्हा का करत आहात? मला हे लग्न नाही करायचं. आता मात्र साईला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता रमा ही आपल्या घरी आलेली असते. रमा ज्यावेळी मुकादमांच्या घराचा गेट खोलते त्यावेळी घरात अक्षयलाही भास होतो की नक्कीच कोणीतरी आला आहे आणि म्हणूनच अक्षय पूजेवरून उठतो आणि म्हणू लागतो, नक्कीच कोणीतरी बाहेर आलं आहे. तर दुसरीकडे रमा ही रडतच आपल्या घरी आलेली असते. रमाला तिचा भूतकाळ आठवलेला असतो. आता रमा ज्यावेळी बेल वाजवणार परंतु रमा ही तिथेच थांबते. आता रमा आणि अक्षयची भेट होईल का? रमा पुन्हा एकदा मुकादमांच्या घरी सून म्हणून येईल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.